मुंब्राहून रत्नागिरीला गेलेल्या चार जणांच्या मृत्यूची बातमी समोर आली आहे. मृतांमध्ये तीन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. मृताची नावे उझमा शेख, उमरा शेख, जैनेब काझी आणि जुनेद काझी अशी सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. समुद्राच्या जोरदार लाटांमध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला. मुंब्रा येथील अलमास कॉलनीतील मोतीबाग परिसरातील रहिवासी उझमा शमशुद्दीन शेख वय वर्ष 18 आणि उमरा शमशुद्दीन शेख वय वर्ष 29 या त्यांच्या नातेवाईकाला भेटण्यासाठी रत्नागिरीला गेल्या होत्या. येथून 26 वर्षीय जैनेब जुनेद काझी आणि 30 वर्षीय जुनेद बशीर काझी हे चौघेही समुद्र किनाऱ्यावर भेट देण्यासाठी गेले होते. यावेळी येथे मुसळधार पाऊस पडत होता आणि त्यांना समुद्राच्या जोरदार लाटांची जाणीव नव्हती. लाटांनी त्या चौघांनाही आपल्यासोबत ओढले. त्यांनी जीव वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. समुद्र किनाऱ्यावर असलेल्या लोकांनी आरडाओरडा केला तेव्हा स्थानिक लोकांनी त्यांना वाचवले. पोलिसांच्या मदतीने संध्याकाळी समुद्रातून चारही मृतदेह बाहेर काढण्यात आले. तथापि कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्यानंतर पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. शहाबाज दिवकर, janshakti, मुंब्रा.